पण म्हणजे आमचं स्वर्गच आहे. हे आम्हाला आमचं नशीब की असं आम्हाला लाभलं आहे आमचं.
हे बघा कुडाळ एस टी स्टँड, हा जुना एस टी स्टँड आहे. हा मालवणी मेवा आहे बघा सर्व इकडे, लाडू आहे.
कुळदाची आमटी. हे बघा, कुळदाचा सांबारा.
Hello everyone, welcome to my channel. कसे आहे सर्व, मजेत ना? तर आजचा ब्लॉग काढण्याचा वैशिष्ट्य असं की मी आणि माझी फॅमिली आम्ही सर्व चाललो आहे माझ्या मामाच्या गावीच, म्हणजेच कोकण मालवणात. तर तिथे आम्ही खूप मस्ती, मजा आणि धमाल करणार आहे. तर जर तुम्हाला पण हे सर्व अनुभवायचं असेल तर ही पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. चला मग पुढे. तर आता आम्ही आलो आहे बस स्टॉपवर. अजून बस आलेली नाही. ॲक्च्युली अर्जंटमध्ये बुकिंग झाल्यामुळे ट्रेनची तिकीट भेटली नाही आम्हाला, म्हणून आम्हाला बसने जावं लागतंय. जवळजवळ दहा वर्षांनी आम्ही गावी चाललो आहे मालवणला. लहानपणी खूप जायचो, पण आता जवळजवळ दहा वर्ष झाले, दहावी नंतर गेलेलो लास्ट टाइम आणि आता चाललोय. तर आता गावी जाताना आम्हाला आमचा मित्र भेटलाय, चैतन्य सुराडकर. हे बघा, यांनी नवीन गाडी घेतली आहे बघा.
नाही नाही
तर ह्यांना खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन गाडी घेतल्याबद्दल.
धन्यवाद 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 धन्यवाद.
नीट घरी जा, नीट चालवा. हा का, हे बघा काकांनी मिठाई पण आणली आपल्यासाठी, गाडी घेतली म्हणून, नवीन गाडी. रिव्ह्यूज दे, कसा वाटतंय गाडी घेतल्याबद्दल, लवकर दे.
एक नंबर भारी वाटतंय.
आता सिग्नल सुटला सुटेल तर काय भेटणार नाही बोलायला.
अरे पण गाडी मी चालवणार आहे, त्याचा काय रिव्ह्यू घेतोय तू?
तुलाच विचारतोय, तुलाच विचारतोय, काय बोलायचंय
नाही, मी मेन आहे ना, मेन कार्यकर्ता मी आहे. खूप खूप अप्रतिम गाडी आहे, मला चालवल्यावरती थोडंफार चांगलं वाटतंय. अजून एका महिन्यानंतर मी चांगले रिव्ह्यूज किंवा वाईट रिव्ह्यूज देतो थोड्या दिवसांनंतर.
तुम्हाला? काय बोलायचं? नवीन गाडी घेतली, काय बोलायचंय?
नवीन गाडी घेतल्या चैतन्याचं अभिनंदन, चैतन्याचं अभिनंदन करतो.
हा <laughs>
आणि चांगली गाडी आहे, त्यांनी चांगली चालवावी, चांगली व्यवस्थित ठेवावी, एवढीच अपेक्षा आहे माझी.
हा, माझी पण अशीच अपेक्षा आहे की आधी सारखी नको चालव गाडी, जी आधी चालवायचीच तशी ही गाडी जरा नीट चालव, हळू चालव.
ओके ओके, पण तरी मी प्रयत्न करेन चांगला माझा.
कळलं काय? <laughs> ठीक आहे ठीक आहे, चल चल, bye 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 bye.
हॅलो, चला.
तर आता ज्याच्या गावी चाललोय तोच आलाय, म्हणजे माझा मामा आलाय, माझी मामी आणि त्यांचा मुलगा अर्णव. हॅलो करा. तर अजून बस आली नाही म्हणून आम्ही थांबलोय. माझ्यासोबत मम्मी पण आहे. मम्मी हाय कर. आर्या हाय कर. पप्पा पप्पा येत नाहीत, पप्पांना सुट्टी नाही म्हणून. आणि आता पाऊस पण पडतोय मुंबईमध्ये, काय कळत नाही काय चालू आहे. मे मध्येच पाऊस पडायला लागलाय मुंबईमध्ये. मेचा महिना चालू आहे पण मुंबईमध्ये काय पाऊस थांबत नाही. थोडा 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 पडतोय. आता पण किती वाजलेत? साडेसात वाजले संध्याकाळचे आणि पाऊस पडतोय मुंबईमध्ये मे मध्ये. तर आलोय आम्ही आता बसमध्ये. हे बघा,
ठीक आहे.
तर आपल्यासोबत आहे मम्मी. मम्मी, काय बोलायचं तुला, एवढ्या वर्षांनी आपण गावी चाललोय, कसं वाटतंय?
छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
किती वर्षांनी चालली आहे तू?
हम्म, बरेच वर्षांनी चालले.
म्हणजे आपण मागच्या वेळी सा दहा, माझी दहावी झाल्यानंतर आपण गेलोच नाही ना?
सहा सात वर्ष, सात आठ वर्षांनी. नाही.
हा अच्छा. आणि आपल्यासोबत आहे मामी. मामी, काय बोलायचं तुला? तू तर जात गेलेलीस ना मागच्या वर्षी?
हो, मला खूप छान वाटतंय, पण मी तुमच्या बरोबर पहिल्यांदा जातेय.
आपल्यासोबत आहे आता मामा मामा आणि मामी.
हाय हाय, कधीच वर्षातनं एकदा,
आता आम्ही दोन वर्षांनी चाललो, दोन
आणि
आता दोन वर्षांनी
वर्षांनी
काय तुला काय सांगावं असं वाटतं कोकण बद्दल, काय म्हणजे
चाललोय. कोकण म्हणजे आमचं स्वर्गच आहे. हे आम्हाला आमचं नशीब की असं आम्हाला लाभलंय, आमचं जन्म तिथे, म्हणजे आमचं गाव तिकडे आहे आणि आम्ही जातोय तिकडे सतत. आणि जी लहानपणापासून जी आम्ही मजा करत आलो ती वेगळीच आहे. आणि आता पावसाळा पण पुढे येतोय, ती पावसाळ्यातली तर हिरवंगार वातावरण तर तुम्हाला मोहून टाकेल एकदम.
तर आता आम्ही उतरलोय जेवायला. रात्रीचे साडे दहा झालेत. पेन या ठिकाणी उतरलोय. ही बघा आमची बस. हे सर्व छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला ह्यासाठी दाखवतोय कारण की जे लोक येतात, म्हणजे जे लोक रेग्युलर गावी येतात त्यांच्या आठवणी फ्रेश होणार, आणि जे लोक नाही येत त्यांना पण असा एक मोटिवेशन होईल की म्हणजे काय मजा असते असा प्रवास करून बसमधून येणं, ह्याची मजा काय वेगळी असते. ते त्यांना ते मोटिवेट होणार ते बघून. तर त्यासाठी तुम्हाला या छोटा छोटा भाग पण मी दाखवतोय. तर चला, खूप भूक लागली आहे, जेवून घेऊया. चला आता जेवून झालेला आहे आपला. इथे पेन मध्ये पण खूप पाऊस आहे, रिमझिम रिमझिम पडतोय आणि खूप पोटभर जेवलोय. दादा जेवले काय? हाय करा. हे आपले ड्रायव्हर काका आपल्याला सुखरूप घेऊन जातात ते.
आहे.
तर आता आपण थांबलोय आपल्या सेकंड स्टॉपवर. रात्रीचे वाजले सकाळचे म्हणजे सकाळी पहाटे झाले साडेतीन आणि आपण अजून दोनशे किलोमीटर लांब आहे कुडाळपासून, जिथे आपली बस थांबणार आहे. तर आपण काही जास्त खाणार पिणार तर नाही आहे, कारण की रात्री खूप जेवलो आहे ऑलरेडी. तर आता फक्त थोडीशी झोप, थोडासा झोप काढणार.
तर आता वाजलेत सकाळचे साडेसात आणि आम्ही आता पोचलोय कणकवलीला. तर रात्री खूप गप्पा गोष्टी झाल्यामुळे कोण झोपलंच नाही खरं तर. सर्वांची हालत तुम्ही बघू शकता, इकडे सर्व झोपेतच आहेत अजून पण. आणि मला वाटत नाही आता घरी जाऊन पण आम्ही कुठे जाऊ, आजच्या दिवस तरी फिरायला कुठे जाऊ. बघू आता पुढे काय करायचं ते ठरवू आम्ही. तुम्हाला दाखवू आम्ही आम्ही कुठे कुठे जाऊ, कुठे कुठे काय करू, त्या तुम्हाला सर्व ब्लॉगवर तर दाखवूच. आता आम्ही पोहोचलेलो आहे.
सत्यम कोण आहे?
चला बाय बाय दादा, बाय बाय दादा. हो हो नक्की. चला तर फायनली साडेबारा तासाच्या प्रवासानंतर आम्ही फायनली कुडाळला पोहोचलेलो आहोत.
गाडी जाते पटकन.
बॅगा काढून घेऊया. गाडी बघा, गाडी बघ.
ही आपली आहे ना?
हा ही आपली आहे, ही पण आपली आहे,
आणि ती पण आपलीच आहे, ती पण आपलीच आहे.
हे आपली
ही आपली तवेरा. ह्याच्यात आता सामान टाकूया. तर आपल्याला बसने हायवेवर सोडलंय, तर इथून आता आत जायचं आपल्याला.
नाही, इथेच थांबतात ना?
गाडी केली आहे.
मला माहित नाही, मी ओरसला बघितलं ना तेव्हा.
गाडीमध्ये झोप नाही लागत.
मग आता घरी जाऊन झोपायचं ना. मग आज कुठे फिरायला नाही जायचं
बघू, संध्याकाळी जाऊ.
तुला भाडा होता काय? दहा वाजता
संध्याकाळी?
हम्म.
ठीक आहे चालेल. मला पण आता काय माझी पण हालत नाही कुठे आता फिरायची.
गाडी दे काय.
सर्वजण इथे झोपणार आहे. आम्ही रात्री खूप आम्ही रात्री खूप गप्पा गोष्टी केल्या, गाडीमध्ये कोण झोपलंच नाही, त्यामुळे आता आमची हालत खराब झाली आहे.
ही बरी आली नाही तुमच्या आता दहा वाजता ट्राफिक जाम होता मुंबईला. सात सव्वा सातला टाइम होता परेलवर.
पण तरी काय नाही, एक्साइटमेंट पण खूप आहे, कारण की एवढ्या वर्षांनी गावी आलो. इकडे खूप थंडावा पण आहे, खूप मस्त वाटतंय.
युट्यूबर आहे, फेमस आहे ती वालावलीपेक्षा.
हा तर मामी आता आपण कुठे चाललोय मामी?
आपण आता वालावलीत चाललो ना आपण.
वालावली बाबा
वालावलीत का?
आम्हाला भजी खायची,
स्पेशल भजी फेमस आहे.
वालावलीची स्पेशल बाबा भजी खायची आहे, त्याच्यासाठी आम्ही चाललो.
मा ऍक्च्युली मामाला वालावलीतली भजी खायची, कांदा
पट्टीची कांदा
आज वालावलीचा
भजी,
फेमस.
मंगळवारचा बाजार असतो.
कारण की लहानपणी मामा खूप भजी खायचा तिकडची लहानपणी.
आजोबा घेऊन यायचे.
आजोबा <laughs> आजोबा घेऊन यायचे मामाला.
तिकडची भजी फेमस आहे.
हा
तिकडची भजी फेमस आहे वालावलची.
काही लवकर उठतात, बाजारात गर्दी असते ना,
हा
आणि तिकडे आज मार्केट लागतो, मंगळवारचा मार्केट लागतो.
फ्राय करून ठेवतात.
डबल.
हे बघा कुडाळ एस टी स्टँड, हा जुना एस टी स्टँड आहे. इथून लहानपणी मम्मी आणि मामा असे बोलतात की आम्ही जायचो गावी या एस टीने, इथूनच जायचे ते लोक गावी.
तर आता आपण चाललोय वालावलीत, म्हणजे वालावलीत पोचलोय आपण, भजी घ्यायला चाललोय. आत्ता वाजले सकाळचे साडेआठ आणि साडेआठ वाजता पण तुम्हाला इकडे सकाळी सकाळी एवढ्या भजी भेटणार, वडे भेटणार. हे बघा, गरम गरम भजी काढतात इथे.
फेमस आहे
सकाळी साडेआठ वाजलेत आणि सकाळी साडेआठ वाजता पण तुम्हाला इथे भजी भेटून जाईल.
मालवणी मेवा सगळं आहे इथे.
हा मालवणी मेवा आहे बघा सर्व इकडे. लाडू आहे,
शेंगदाणा.
शेवाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, चिवडा आहे. हे बघा सर्व काय आहे इथे. हे सर्व फेमस आहे, तुम्हाला मालवणमध्येच भेटणार सर्व काय. आणि याची टेस्ट एक नंबर. हे फक्त तुम्हाला इथेच भेटणार मालवणमध्ये, बाकी कुठे भेटणार नाही. चला आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे घराकडे. ती बघा आई पण आली आम्हाला घ्यायला.
नीट टाकते ना.
हम्म. चलो तर फायनली आता आम्ही गावी पोहोचलो आहोत. अं, इथे पूर्ण पावसाळी वातावरण वाटतंय गावी, काय ऊन वगैरे तर नाही वाटत आहे. पण आज आम्हाला कुठे जाता येणार नाही, कारण की बसमध्ये काय झोप वगैरे आमची झाली नाही, तर त्यामुळे आज पूर्ण दिवस आम्ही आराम करायचं ठरवलंय. तरी बघू जर कुठे गेलो काय गेलो तर तुम्हाला नक्कीच आम्ही दाखवू.
फ्राय नाही केले
ही बघा, ही बघा कशी लाडक्या पोरीला बघा भजी देते, ही बघा कशी खाते पोरगी बघा.
त्यांनी आम्हाला सांगितलं इथे चांगली आहे मला.
तर ही माझी आजी. आई सांग काय काय बनवलंय जेवणात?
या कुळदाची आमटी.
हळूहळू दाखवा.
हे बघा कुळदाचा सांबारा.
हा, आणि ह्याच्यात काय आहे?
आणि ही अ, रायता, आंब्याचो रायता,
हे चपाती.
दाखव.
मालवणी स्पेशल बाटी.
ओ my God, my favourite.
अ, आणि ही भाजी पाल्याची
आणि ही कसली भाजी आई?
लाल माठ, लाल
लाल माठ.
लाल माठ.
लाल माठ.
आणि ही
ठीक आहे.
लाल माटी.
कोथिंबीर.
ही माझ्या मम्मीची मावशी आणि ही माझ्या मम्मीची आई, तुम्हाला तर दाखवलंच असेल ते मी होणार आहे.
आणि ही अलका मावशी स्पेशल कोशिंबीर आहे.
आणि वालावलीची.
हा, ही अलका मावशी स्पेशल कोशिंबीर, ही फक्त अलका मावशीच बनवू शकते, बाकी कोण नाही जगात बनवू शकत. बेट लावतो बेट, अशी कोशिंबीर कोणी खाल्ली नसेल. तर आताच झोपेतून उठलो आणि बघतोय तर लाईट गेली आहे आणि बाहेर येऊन बघतोय तर असा मुसळधार असा पाऊस पडतोय. विचारू मामा, तुझी इच्छा पूर्ण झाली आजची? तू बोलवता पाऊस पडला पाहिजे आणि पूर्ण झाली तुझी इच्छा आजची.
पूर्ण झाली इच्छा, मस्त वाटतं एकदम.
काय बोलायचं आहे?
पाऊस मुसळधार आहे. पहिलाच आम्ही आज इथे उतरलो आणि पाऊस चालू झालाय. पहिला पाऊस, पहिला मातीचा सुगंध, हा हा हा, काय सांगू, वेगळीच मजा येते. गारवा सुटलाय. म्हणजे लाईट गेली आहे, इलेक्ट्रिसिटी इथे वरून असते. आपल्या मुंबईसारखी अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी नाही आहे, त्याच्यामुळे इथे लगेच इलेक्ट्रिसिटी बंद करतात गडगडाट झाला किंवा पाऊस आला तर. पण मस्त वाटतंय, गारवा आहे, नॅचरल एकदम हवा सुटली आहे, एकदम मस्त गारगार हवा सुटली आहे. आता नदीवर जाणार होतो आम्ही, पण आता तो कॅन्सल झाला, पोस्टपोन, उद्या जाऊ. पण गारव्याचा आता आस्वाद घेतोय बस.
बस. आणि आजचा हा आणि आजचा व्लॉग मला वाटतं इकडेच संपवावा लागेल आपल्याला, कारण की आजच्या दिवसाचा व्लॉग खूप मोठा झालाय.
तुम्ही पण तुम्ही पण या व्हिडिओमधून आस्वाद घ्या.
तर मग उद्याच्या दिवसाचा मला वाटतं एक नवीन व्लॉग आपल्याला टाकावा लागेल. तर मग तोपर्यंत मामा तू काय बोलशील सबस्क्रायबरला आपल्या?
तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सर्वांना शेअर करा जे पण कोकणातले आहेत.
असेच आम्ही तुम्हाला कोकणातले आणि इतर व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जरूर दाखवू, छान छान व्हिडिओ, तर नक्की पाहत राहा तुम्ही.
चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, see you, take care everyone.